अवैध धंदे 8 दिवसात बंद नाही झाले तर जिल्हा पोलीस अधीक्षक ऑफिस समोर वरळी दुकान सुरू करणार अशी चेतावणी देण्यात आली आहे. मोताळा तालुक्यामध्ये बोराखेडी आणि धामणगाव बढे पोलीस स्टेशन अंतर्गत सर्रास गावागावामध्ये गत काही दिवसापासून अवैध धंद्याची जणू स्पर्धा सुरू झाली आहे. जागोजागी आकडे घेणारे दिसून येत आहेत. अनेक युवा तरुण या अवैध व्यवसायाच्या अधीन आणि व्यसनाधीन होत आहेत. त्यांच्या पुढचं आयुष्य आणि भविष्य बर्बाद झाले तर अनेक महिलांचे संसार हे उद्ध्वस्त होत आहेत. बोराखेडी पोलीस स्टेशन अंतर्गत बस स्टॉप जवळच मटक्याचे दुकाने थाटले आहेत तर आठवडे बाजार चौफुलीवर खुलेआम अवैध धंदे सुरू आहेत. धामणगाव बडे पोलीस स्टेशन अंतर्गत रोहिणखेड इथं गावच्या आत जागोजागी वरळी मटक्याच्या चिठ्ठ्याची पुस्तकं घेऊन आकडे घेणारे बसलेले दिसतात. Buldhana पोलीस अधीक्षकांनी याकडे लक्ष देऊन हे अवैध धंदे बंद करावे अशी मागणी जनतेतनं होत आहे. या अगोदर आझाद हिंद संघटनेकडनं Buldhana जिल्हाधिकारी कार्यालयावर अवैध धंद्यावरनं आंदोलन करून आणि आक्रोश मोर्चा काढून शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं.
Buldhana जिल्ह्यातील अवैध धंदे बंद व्हावे यासाठी मागील 3 ते 4 वर्षापासून आझाद हिंद लढा उभारला आहे. गरीब शेतकरी शेतमजुरांचं रक्त पिऊन त्यांच्याकडून हप्ते घेऊन मोठे झालेल्या सर्व शासन प्रशासनाला निर्लज्जपणाचा हा कळस आहे. गरिबांच्या टाळूवरील लोणू खाणाऱ्या या घटनेचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. मोताळा तालुक्यातील Buldhana जिल्ह्यातील अवैध धंदे त्वरित बंद व्हावे यासाठी आम्ही ही चेतावणी इशारा या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत. 8 दिवसाच्या आत धंदे बंद न झाल्यास यानंतर पुढील वरलीचं दुकान आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापुढे टाकू सुरू करू, हा इशारा आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनास देत आहोत.
प्रतिनिधी रहीम शेख, मोताळा, जिल्हा Buldhana, NTV news Marathi.